जय श्री कृष्णा. आज हम देखने वाला है देखने वाले हैं कि प्रश्न संच फोर इलेक्ट्रिशियन थ्योरी का ये पार्ट होता है और हम आज की इस वीडियो में वो प्रश्न प्रश्न संच फोर का क्वेश्चंस देखने वाले हैं. ॲल्युमिनियम सोल्डरिंग मेल्टिंग पॉईंट कि किती असतो? तर ड एकशे सत्तर सेल्सिअस ते दोनशे दो सौ पंधरा सेल्सिअस सेल्सिअस इतना होता है. ॲल्युमिनियम सोल्डरिंगसाठी अल्का पी सोल्डर वापरतात. या सोल्डरमध्ये कोणत्या मटेरियलचे मिश्रण किती प्रमाणात असते? तर याचे उत्तर आहे क लेड एक्कावन्न लेड एक्कावन्न, tin thirty one percent, zinc nine percent और cadmium nine percent. Copper solder flux क सिक्स्टी पर्सेंट टिन व फोर्टी पर्सेंट लेड. टिनिंगसाठी dot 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 electrician solder वापरतात. रेडिओ सोल्डरिंगसाठी कोण कोणते सोल्डर वापरतात? तर क fine solder and टिमनल टिनमल्स सोल्डर ही वापरतात. ॲल्युमिनियम सोल्डर ड अल्का पी साठी वापरतात. ट्विस्टेड जॉईंट लहान आकाराच्या सिंगल सॉलिड कंडक्टरमध्ये केला जातो. तो वहाँ ट्विस्टेड जॉइंट कहाँ यूज़ करते हैं? तब वो यूज़ करते हैं बहुत छोटे आकार के सिंगल सॉलिड कंडक्टर में वो यूज़ करते हैं. मॅरिड जॉईंट स्ट्रँडेड कंडक्टरमध्ये वापरला जातो. वो स्ट्रैंडेड कंडक्टर में उसका यूज़ स्ट्रैंडेड कंडक्टर में किया जाता है. इलेक्ट्रिशियन सोल्डरचा उपयोग डॉट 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 इलेक्ट्रिकल जॉईंटसाठी करतात. तर क वरीलपैकी दोन्ही जॉईंटसाठी, म्हणजे कौन कौन सा टिनिंग और सोल्डरिंग जॉइंट में इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिशियन सोल्डर का उपयोग कर किया जाता है. जॉईंटवर सोल्डर करण्याचा उद्देश त्याची डॉट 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 वाढवणे हा आहे, कंडक्टिव्हिटी वाढवणे हा आहे. इलेक्ट्रिकल कंडक्टर्स जोडताना इलेक्ट्रिशियन सोल्डरसोबत डॉट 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 फ्लक्स जोडतात. तर त्याचा उपयोग आहे अ रेझिन फ्लक्स जोडतात. विशिष्ट प्रकारच्या व्हेरिएबल रेजिस्टन्सला सर्वसाधारणपणे डॉट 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 म्हणतात. तर ड मायक पोटॅशिओमीटर. विशिष्ट प्रकारचे व्हेरिएबल रेजिस्टन्स सर्व सर्वसाधारणपणे पोटेन्शियोमीटर बोलते है. सॉल्डरिंगसाठी वापरावयाच्या सोल्डर ॲलॉयमध्ये कथील कथील शिसे आणि यांचे मिश्रण असल्यास इलेक्ट्रिशियन सॉल्डरमध्ये कथील, शिसे आणि यांच्या मिश्रणाचे प्रमाण किती असते? तर त्याचे प्रमाण असते कथील नाईंटी पर्सेंट और शिसे टेन पर्सेंट होत असते. तर आपण अब हम अगला क्वेश्चन देखते हैं. सोल्डरिंग आयर्न गरम असताना त्याचे बीट स्वच्छ करण्याकरिता स्पॉन्जी पॅड यूज करते है. विद्युत करंट वाहण्यासाठी आवश्यक असलेल्या व्होल्टेजला ई एम एफ कहते हैं. करंट वाहताना कोणत्या अडथळ्यास डॉट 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 म्हणतात? रेजिस्टन्स कहते हैं. कंडक्टरमधून इलेक्ट्रॉन वाहण्याच्या दराला डॉट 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 कहते हैं, करंट कहते हैं. कार्बन इन्सुलेशन व इलेनाइट यांचे तापमान वाढल्यास त्यांचा रेजिस्टन्स ब कमी कम होता है. कमी होता मतलब कम होता है. तो इस वीडियो में इतना ही. तो अगले वीडियो हम देखेंगे पार्ट प्रश्न संच फोर का, प्रश्न संच इलेक्ट्रिशियन थ्योरी का पांचवा पार्ट देखेंगे. Thank you.